नमस्कार मित्रांनो, आणखी एका मंत्र्यांचा राजीनामा, वादामुळे महायुती सरकार बॅकफूटवर, अजित पवारांची कोंडी. काय आहे ही महायुतीची आतली बातमी, आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यात महायुती सरकार येऊन दहा महिने झाले, मात्र सरकारमागचे वादाचे ग्रहण काही केल्याने सुटेना. काही महिन्यांपूर्वी बीडमधील संतोष देशमुख प्रकरणात वादात अडकलेले धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर आता पुन्हा सरकारमधील दुसऱ्या मंत्रींचा राजीनामा देण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. विधानसभेत रम्मी खेळताना व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर राजीनाम्याचा दबाव वाढला आहे. कोकाटे यांनी व्हिडिओबाबत खुलासा केला, मात्र तो त्यांच्या पक्षालाही पटला नाही. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणावर नाराजगी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्र्यांची नाराजगी आणि अजित पवारांशी फोनवर संवाद साधल्यानंतर माणिकराव कोकाटे आज त्यांची भूमिका स्पष्ट होणार आहे. विधानसभेत कामकाज सुरू असताना माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ आमदार रोहित पवार यांनी शेअर केला. त्यानंतर विरोधकांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. गेल्या दोन दिवसात या प्रकरणावरून महायुती सरकार बॅकफूटवर गेल्याचं दिसून आलं. मुख्यमंत्र्यांच्या नाराजगीनंतर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांच्याशी फोनवरून संवाद साधल्याची माहिती सूत्रांनी दिली. अजित पवार यांच्या फोननंतर कोकाटे यांनी महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची सिन्नर येथील दूध संघाच्या कार्यालयात बैठक घेतल्याचं समजतंय. विधिमंडळाचे कामकाज सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे जंगली रमी खेळत होते. त्याचे आणखी किती पुरावे हवेत ते सांगा, मागले तेवढे पुरावे देतो, असं आव्हान शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी दिले आहेत. आव्हाड यांनी कोकाटेंचे दोन व्हिडिओ एक्सवर पोस्ट करताना म्हटलं की, आता मी दोन्ही व्हिडिओ देतो. दोन्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा. कुठलाही पत्ता कुठे आणि कसा हलवला आहे हे दिसेल. कोकाटे हे ऑनलाईन जुगाराचे पत्ते बोटाने सरकवत आहेत, असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत गोंधळ घालणाऱ्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करणे अजित पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना भोवले आहेत. अजित पवार यांच्या आदेशानंतर पक्षाचे सूरज चव्हाण यांनी पदावरून हकालपट्टी केली आहे. रविवारी लातूर येथे तटकऱ्यांच्या पत्रकार परिषदेच्या ठिकाणी जाऊन छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. या कृत्याने संतप्त झालेल्या सूरज चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली. या मारहाणीनंतर सूरज चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केली असून मारहाण झाल्याच्या विजय घाडगेंना भेटणार असल्याचं सांगितलं. मात्र सूरज चव्हाण यांच्या मारहाणीमुळे मराठवाड्यात छावा संघटना अजित पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात चांगलाच आक्रमक झाल्याचं दिसून आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतंय हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.